मुंबईमध्ये गणेश उत्सवानिमित्त वेगवेगळे देखावे सादर करण्यात आलेले आहेत. खरं तर Arthur Roadcha Raja चिंचपोकळीमध्ये हा देखावा सादर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर चिंचपोकळीमधील Arthur Roadcha Raja या गणेशोत्सवाला मोठा इतिहास आहे आणि त्याचप्रमाणे या गणेशोत्सव मंडळाने 1 मे 1960 रोजी संयुक्त महाराष्ट्र जो निर्माण झाला त्याचा पूर्ण इतिहास, त्याचा पूर्ण लढा हा या देखाव्यामध्ये दाखवलेला आहे. खरं तर मराठी माणसाची एकता, मराठी भाषा आणि याबद्दलचा आपल्याला असलेला गर्व या संपूर्ण गोष्टी या देखाव्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये मिल मजदुरांची जी भूमिका आहे त्याचं सुद्धा या आपल्याला देखाव्यामध्ये साकारलेला रूप पाहायला मिळत आहे. खरं तर देशाचं संविधान असेल किंवा लहान मुलांमध्ये महाराष्ट्राबद्दलचा अभिमान असेल ते रुजवण्याचा प्रयत्न या देखाव्यामध्ये करण्यात आलेला आहे. खरं तर महाराष्ट्राचा हा नकाशा जो दाखवण्यात आलेला आहे त्यामध्ये इतिहास वाचूया आणि इतिहास घडवूया अशा आशयामध्ये महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी जो बलिदान देण्यात आलेला आहे, खरं तर अण्णाभाऊ साठे असतील किंवा इतर जे महामानव आहेत ज्यांनी हा महाराष्ट्र घडवला त्यांचा इतिहास आपल्याला पाहायला मिळतात. फक्त देखावाच नाही तर या ठिकाणी महाराष्ट्राच्या संदर्भातील जे पुस्तक आहेत, महाराष्ट्राच्या लढ्या संदर्भातील जे पुस्तक आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुस्तक असतील, अण्णाभाऊ साठे यांचे पुस्तक असतील किंवा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचे पुस्तक असतील ते ठेवण्यात आलेले आहे. खरं तर मुंबई ही मराठी माणसाची आहे आणि या मराठी माणसाचा जो अभिमान आहे ती मराठी भाषा आहे आणि देश मुंबईपासून म्हणजे महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचा जो प्रयत्न होता तो या मराठी मातीतील जे महामानव आहेत, जे लढा देणारे क्रांतिकारी आहेत, त्यांनी कशाप्रमाणे मुंबईला तोडण्याचा डाव आहे तो हाणून पाडलेला होता. हा संपूर्ण देखावा इथे साकार करण्यात आलेला आहे. खरं तर आर्थर रोडच्या राजाला मोठा इतिहास आहे. देश स्वतंत्र झाल्यानंतर काही मोजके म्हणजे गणेश मंडळ आहे ज्यांना मोठा इतिहास आहे आणि याच आर्थर रोडच्या राजासमोर हा देखावा सादर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये संयुक्त महाराष्ट्राचा लढा त्याला झालेली आज 75 वर्ष खरं तर अमृत महोत्सव या निमित्त हा देखावा साकार करण्यात आलेला आहे. अजय धनजे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.